11वी राज्यशास्त्र पॉलिटी MPSCसाठी महत्त्वाचे 100 प्रश्न. अ. राजकीय संकल्पना आणि तत्वज्ञान. राज्यशास्त्र पॉलिटी हा विषय कोणत्या सामाजिक शास्त्राचा भाग आहे? उत्तर, समाजशास्त्र, सोशल सायन्स. 2. राज्याच्या निर्मितीसाठी आवश्यक असलेले चार प्रमुख घटक कोणते? उत्तर, भूभाग, लोकसंख्या, शासन आणि सार्वभौमत्व. 3. सार्वभौमत्व, सॉव्हरेंटी ही संकल्पना कोणी मांडली? उत्तर, जीन बोदीन, जॉन बोडां. 4. राज्याच्या उत्पत्तीचा सर्वात जुना सिद्धांत कोणता मानला जातो? उत्तर, दैवी उत्पत्तीचा सिद्धांत. 5. स्वातंत्र्य, लिबर्टी आणि समानता, इक्वालिटी या दोन संकल्पनांचा समावेश कोणत्या मूल्यांमध्ये होतो? उत्तर, लोकशाही, डेमोक्रेसी. 6. अधिकार, राईट्स म्हणजे काय? उत्तर, व्यक्तीच्या विकासासाठी आवश्यक असलेल्या आणि समाजाने मान्यता दिलेल्या मूलभूत गरजा. 7. न्याय, जस्टिस ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? उत्तर, समानता, स्वातंत्र्य आणि अधिकार यांच्या योग्य समन्वयाशी. 8. राजकीय पक्ष, पॉलिटिकल पार्टी म्हणजे काय? उत्तर, निवडणुकीद्वारे सत्ता मिळवण्यासाठी एकत्र येणाऱ्या लोकांचा संघटित गट. 9. हितसंबंध गट, इंटरेस्ट ग्रुप राजकीय पक्षांपेक्षा कशा प्रकारे वेगळे असतात? उत्तर, हितसंबंध गट सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करत नाहीत, तर ते केवळ शासनाच्या धोरणांवर प्रभाव टाकतात. 10. जागतिकीकरण, ग्लोबलायझेशन म्हणजे काय? उत्तर, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक दृष्टीने जग जवळ येणे आणि आंतरराष्ट्रीय परस्परावलंबन वाढणे. ब. भारतीय राज्यघटना आणि निर्मिती. 11. भारतीय संविधान कोणत्या वर्षी स्वीकारले गेले? उत्तर, 26 नोव्हेंबर 1949. 12. भारतीय संविधानाची अंमलबजावणी कोणत्या वर्षी करण्यात आली? उत्तर, 26 जानेवारी 1950. 13. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीसाठी स्थापन झालेल्या समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, घटना समितीचे अध्यक्ष. 14. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 15. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेत प्रिएम्बल, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता हे शब्द कोणत्या घटनादुरुस्तीने समाविष्ट केले? उत्तर, 42वी घटनादुरुस्ती, 1976. 16. भारतीय संविधान कोणत्या प्रकारच्या राज्याचा उल्लेख करते? उत्तर, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य, रिपब्लिक. 17. भारतीय संविधानाने नागरिकांना किती मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट्स दिले आहेत? उत्तर, 6. 18. संविधानाचा आत्मा आणि हृदय असे डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या मूलभूत हक्काचे वर्णन केले आहे? उत्तर, घटनेच्या उपचाराचा अधिकार, कलम 32. 19. मूलभूत कर्तव्ये, फंडामेंटल ड्युटीज संविधानाच्या कोणत्या भागात समाविष्ट आहेत? उत्तर, भाग EVA. 20. मूलभूत कर्तव्ये कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार समाविष्ट करण्यात आली? उत्तर, स्वर्णसिंह समिती, 1976.
21. भारतीय संविधानातील राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, DPSP, कोणत्या देशाच्या संविधानातून घेतली आहेत? उत्तर, आयर्लंड. 22. भारतीय राज्यघटना कोणत्या स्वरूपाची आहे? उत्तर, अंशतः ताठर आणि अंशतः लवचिक, फ्लेक्सी रिजिड. 23. एकल नागरिकत्व, सिंगल सिटिझनशिप ही संकल्पना कोणत्या देशाकडून घेतली आहे? उत्तर, ब्रिटन, UK. 24. धर्मनिरपेक्षता या भारतीय संकल्पनेचा अर्थ काय आहे? उत्तर, राज्य कोणत्याही धर्माला राजकीय धर्म म्हणून मानत नाही, परंतु सर्व धर्मांना समान आदर देतो. क. केंद्र सरकार, शासन. 25. भारतीय संविधानानुसार केंद्र शासनाचे किती प्रमुख अंग आहेत? उत्तर, 3. कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ आणि न्यायमंडळ. 26. राष्ट्रपती हे कार्यकारी मंडळाचे कसे प्रमुख असतात? उत्तर, नामधारी प्रमुख, नॉमिनल हेड. 27. पंतप्रधान हे कार्यकारी मंडळाचे कसे प्रमुख असतात? उत्तर, वास्तव प्रमुख, रिअल हेड. 28. राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? उत्तर, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती. 29. उपराष्ट्रपती हे कोणत्या सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? उत्तर, राज्यसभा. 30. मंत्रिपरिषद, काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स कोणाला सामुदायिकपणे जबाबदार असते? उत्तर, लोकसभा. 31. लोकसभेचा लोअर हाऊस कार्यकाल किती वर्षांचा असतो? उत्तर, 5 वर्षे. 32. राज्यसभेचा अप्पर हाऊस कार्यकाल किती वर्षांचा असतो? उत्तर, राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे, तिचा कार्यकाल नसतो, परंतु सदस्यांचा कार्यकाळ 6 वर्षे असतो. 33. कोणत्याही सभागृहाचे सदस्य नसलेली व्यक्ती जास्तीत जास्त किती कालावधीसाठी मंत्री म्हणून राहू शकते? उत्तर, 6 महिने. 34. लोकसभेच्या अध्यक्षांची, स्पीकर निवड कोण करतात? उत्तर, लोकसभेचे सदस्य. 35. संसदेचे अधिवेशन सुरू नसताना अध्यादेश, ऑर्डिनन्स काढण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर, राष्ट्रपती. 36. धन विधेयक, मनी बिल सर्वप्रथम कोणत्या सभागृहात सादर केले जाते? उत्तर, लोकसभा. 37. सर्वोच्च न्यायालयाची सुप्रीम कोर्ट स्थापना कोणत्या कलमांतर्गत झाली आहे? उत्तर, कलम 124. 38. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतात? उत्तर, राष्ट्रपती. 39. न्यायिक पुनर्विलोकन, ज्युडिशियल रिव्ह्यूचा अर्थ काय आहे? उत्तर, संसदेने केलेले कायदे संविधानाच्या चौकटीत आहेत की नाही हे तपासणे. 40. न्यायालयीन सक्रियता, ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम कशाच्या माध्यमातून वाढली आहे? उत्तर, जनहित याचिका, PIL, public interest litigation.
ड. राज्य सरकार आणि प्रशासकीय रचना. 41. राज्याच्या कार्यकारी मंडळाचे प्रमुख कोण असतात? उत्तर, राज्यपाल. 42. वास्तव कार्यकारी प्रमुख, रिअल एक्झिक्युटिव्ह हेड कोण असतात? उत्तर, मुख्यमंत्री. 43. राज्यपाल कोणाला शपथ देतात? उत्तर, मुख्यमंत्री आणि मंत्रिपरिषद. 44. विधानसभेचा, लेजिस्लेटिव्ह असेंब्ली कार्यकाल किती वर्षांचा असतो? उत्तर, 5 वर्षे. 45. विधान परिषद, लेजिस्लेटिव्ह काउन्सिल हे सभागृह कसे असते? उत्तर, स्थायी सभागृह, परमनंट हाऊस. 46. राज्याच्या विधिमंडळात धन विधेयक कोणाच्या पूर्वपरवानगीने सादर केले जाते? उत्तर, राज्यपाल. 47. महाराष्ट्रात विधिमंडळाची किती सभागृहे आहेत? उत्तर, 2, विधानसभा आणि विधान परिषद. 48. जिल्हाधिकारी, कलेक्टर हे पद कोणत्या प्रशासकीय व्यवस्थेचे प्रतिनिधित्व करते? उत्तर, राज्य प्रशासन. 49. प्रशासकीय अधिकाऱ्यांची भरती करण्यासाठी कोणती संस्था जबाबदार आहे? उत्तर, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, MPSC आणि केंद्रीय लोकसेवा आयोग, UPSC. 50. नोकरशाही, ब्युरोक्रेसी या संकल्पनेचा अर्थ काय आहे? उत्तर, कायद्यांची अंमलबजावणी करणारी प्रशासकीय यंत्रणा. ई. स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत राज. 51. पंचायत राज, पंचायती राज या संकल्पनेचा समावेश घटनेच्या कोणत्या भागात आहे? उत्तर, भाग 9. 52. पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा कोणत्या घटनादुरुस्तीने मिळाला? उत्तर, 73वी घटनादुरुस्ती, 1992. 53. 73व्या घटनादुरुस्तीचा संबंध कशाशी आहे? उत्तर, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था. 54. 74व्या घटनादुरुस्तीचा संबंध कशाशी आहे? उत्तर, शहरी स्थानिक स्वराज्य संस्था. 55. पंचायत राज व्यवस्थेची शिफारस करणारी पहिली महत्त्वाची समिती कोणती? उत्तर, बलवंतराय मेहता समिती, 1957. 56. पंचायत राज व्यवस्थेची त्रिस्तरीय रचना कोणी सुचवली? उत्तर, बलवंतराय मेहता समिती. 57. त्रिस्तरीय रचनेत तालुका पातळीवर कोणती संस्था असते? उत्तर, पंचायत समिती. 58. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची जबाबदारी कोणावर असते? उत्तर, राज्य निवडणूक आयोग. 59. ग्रामसभा म्हणजे काय? उत्तर, ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील नोंदणीकृत सर्व प्रौढ मतदारांचे मंडळ. 60. ग्रामसभेची बैठक वर्षातून किमान किती वेळा घेणे आवश्यक असते? उत्तर, 4 वेळा, महाराष्ट्र कायद्यानुसार. 61.
ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय प्रमुखास काय म्हणतात? उत्तर, ग्रामसेवक. 62. पंचायत समितीच्या प्रशासकीय प्रमुखास काय म्हणतात? उत्तर, गटविकास अधिकारी, BDO, block development officer. 63. जिल्हा परिषदेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? उत्तर, मुख्य कार्यकारी अधिकारी, CEO. 64. 73व्या घटनादुरुस्तीने संविधानात कोणती अनुसूची समाविष्ट केली? उत्तर, 11वी अनुसूची, पंचायत राजच्या 29 कार्यांशी संबंधित. 65. 74व्या घटनादुरुस्तीने संविधानात कोणती अनुसूची समाविष्ट केली? उत्तर, 12वी अनुसूची, शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 18 कार्यांशी संबंधित. 66. राज्य वित्त आयोगाची स्टेट फायनान्स कमिशन नियुक्ती कोण करतात? उत्तर, राज्यपाल. 67. महाराष्ट्रात जिल्हा परिषदेला जास्त अधिकार देण्याची शिफारस कोणत्या समितीने केली? उत्तर, वसंतराव नाईक समिती, 1960. 68. महाराष्ट्रात कोणत्या स्तरावर ग्रामविकास समिती कार्य करते? उत्तर, ग्रामपंचायत, गाव पातळी. 69. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेचा प्रकार नसलेली संस्था कोणती? उत्तर, पंचायत समिती. 70. सर्वात मोठ्या शहरांसाठी कोणती स्थानिक स्वराज्य संस्था असते? उत्तर, महानगरपालिका. फ. विविध संकल्पना आणि कायदे. 71. महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 33% आरक्षण असे देण्याची तरतूद कोणत्या घटनादुरुस्तीने केली? उत्तर, 73वी आणि 74वी घटनादुरुस्ती. महाराष्ट्रात आता 50% आरक्षण आहे. 72. राईट टू एज्युकेशन RTE कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? उत्तर, 2009, लागू 2009, अंमलबजावणी 2010. 73. माहितीचा अधिकार RTI कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? उत्तर, 2005. 74. लोकपाल आणि लोकायुक्त कायद्याचा उद्देश काय आहे? उत्तर, सार्वजनिक जीवनातील भ्रष्टाचार रोखणे. 75. निवडणूक आयोग, इलेक्शन कमिशन कोणत्या प्रकारची संस्था आहे? उत्तर, घटनात्मक स्वायत्त संस्था. 76. निवडणूक आयोगाची स्थापना संविधानाच्या कोणत्या कलमांतर्गत झाली? उत्तर, कलम 324. 77. मताधिकार, सफरेज म्हणजे काय? उत्तर, निवडणुकीत मतदान करण्याचा कायदेशीर हक्क. 78. भारतामध्ये मतदाराचे वय 21 वर्षांवरून 18 वर्षे कोणत्या घटनादुरुस्तीने करण्यात आले? उत्तर, 61वी घटना दुरुस्ती, 1989. 79. आचारसंहिता, मॉडेल कोड ऑफ कंडक्ट कधी लागू होते? उत्तर, निवडणुकीची घोषणा झाल्यापासून निकाल लागेपर्यंत. 80. सार्वमत, रेफरंडम म्हणजे काय? उत्तर, एखाद्या धोरणाबद्दल किंवा कायद्याबद्दल थेट जनतेचे मत घेणे. 81. भारताच्या परराष्ट्र धोरणाचे प्रमुख तत्व कोणते आहे? उत्तर, अलिप्ततावाद, नॉन अलाइनमेंट. 82. अलिप्ततावाद धोरणाचे प्रमुख शिल्पकार कोण होते? उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू.
83. संयुक्त राष्ट्र संघटना UNO स्थापनेचा मुख्य उद्देश काय आहे? उत्तर, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा राखणे. 84. संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर, 1945. 85. संयुक्त राष्ट्रसंघटनेच्या सुरक्षा परिषदेत सिक्युरिटी काउन्सिल किती स्थायी सदस्य आहेत? उत्तर, 5. 86. आंतरराष्ट्रीय स्तरावर मानवी हक्कांचा जाहीरनामा कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आला? उत्तर, 1948. 87. आण्विक अप्रसार करार, न्यूक्लिअर नॉन प्रोलिफरेशन ट्रिटी NPTचा उद्देश काय आहे? उत्तर, अणुबॉम्बचा प्रसार रोखणे. 88. भारताने NPTवर स्वाक्षरी केली आहे का? उत्तर, नाही. 89. सार्वजनिक धोरण, पब्लिक पॉलिसी म्हणजे काय? उत्तर, शासनाने जनतेच्या कल्याणासाठी घेतलेले निर्णय आणि कृती. 90. लोकशाही डेमोक्रेसीमध्ये कोणत्या तत्वाला सर्वाधिक महत्त्व दिले जाते? उत्तर, जनतेचे सार्वभौमत्व आणि प्रतिनिधित्व. ग. पुनरावृत्ती आणि अतिरिक्त माहिती, 11वी अभ्यासक्रमानुसार. 91. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेत न्यायचे किती प्रकार नमूद केले आहेत? उत्तर, 3. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय. 92. भारतीय संविधानातील आणीबाणी इमर्जन्सीची तरतूद कोणत्या देशाच्या संविधानातून प्रेरित आहे? उत्तर, जर्मनी, व्हायमार संविधान. 93. संविधानाच्या कलम 368चा संबंध कशाशी आहे? उत्तर, घटना दुरुस्ती, कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. 94. मूलभूत हक्कांचे संरक्षक, गार्डियन ऑफ फंडामेंटल राईट्स म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर, सर्वोच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट. 95. भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक CAG यांची नियुक्ती कोण करतात? उत्तर, राष्ट्रपती. 96. नगर परिषद, म्युनिसिपल काउन्सिल कोणत्या प्रकारच्या शहरांसाठी स्थापन केली जाते? उत्तर, लहान शहरे आणि तालुका मुख्यालये. 97. 74व्या घटनादुरुस्तीने नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेचा कार्यकाळ किती निश्चित केला आहे? उत्तर, 5 वर्षे. 98. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत ब्रिक्स या संघटनेचा सदस्य आहे का? उत्तर, होय. 99. भारतामध्ये बहुपक्ष पद्धत, मल्टीपार्टी सिस्टम स्वीकारण्यामागील प्रमुख कारण काय? उत्तर, भारतातील विविधता आणि प्रादेशिक अस्मिता. 100. भारतीय संविधानाच्या 12व्या अनुसूचीमध्ये शहरी स्वराज्य संस्था एकूण किती विषय आहेत? उत्तर, 18 विषय.